हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झाली. तर रात्री मी तिकडनं आले, 9:30 वाजता आलो असोल आम्ही. आणि मग जेवायच्या आधी मी काय केलं, पहिल्यांदा रुद्रचा जो ड्रेस होता ना तो धुतला, कारण तो ना रेंटेड आहे, म्हणजे रेंट आहे त्याचा. मग एक दिवस जरी लेट केला तरी 2-3 दिवसाचा रेंट एकसाथ भरावा लागेल. त्याच्यामुळे मग त्यांनी सांगितलं होतं की संडेला सकाळी सकाळी त्यांनी जमा करायला सांगितलं होतं. रात्री मी धुतला आणि हा वेगळा कपडा आहे, त्याच्यामुळे मला वाटलं पटकन सुकेल, पण काय सुकलं नव्हतं. सकाळी जाऊन बघितलं तर तसंच ओलं होतं. थंडीमुळे मला वाटतं ते सुकलंच नाही. आणि मग आता इस्त्री केला, वाटलं की इस्त्री केल्यानंतर लगेच गरम वाफेने सुकेल, पण ते काय सुकलं नाही. त्याच्यानंतर म्हटलं चला आता ड्रायरशिवाय आपलं होणारच नाही. त्याच्यामुळे हा ड्रायर ना केसासाठी कमी आणि कपडे वगैरे हे सगळं सुकवण्यासाठी जास्त मी यूज करते याचा, कारण अर्जंट काय असेल ना, शूज वगैरे सुकवायचे असतील एकदम अर्जंट, तर त्यावेळेस मी हा ड्रायर यूज करते. खूप गरम हवा येते, त्याच्यामुळे लवकर सुकतं. तसं तर हा ड्रेस न धुता दिला असताना तरी पण चालला असतं, पण मला असं आपण घातलेले कपडे न धुता दुसऱ्याला देणं मला बरोबर वाटत नाही. आणि असं म्हणतात की आपल्या लेकराने, म्हणजे लेकराची तर देऊच नाहीत बिना धुता, मोठ्यांचं ठीक असतं पण लहान मुलांचं तर देऊच नाही. त्याच्यामुळे धुतला होता मी. आणि आता शर्ट सुकला होता बऱ्यापैकी, फक्त पॅन्ट नव्हती सुकली, कारण इलॅस्टिक होतं ना त्याच्यामुळे. त्यानंतर मी बाहेर गॅलरीत जाऊन बघितलं तर झालं असं होतं की इथं ना एक गुलमुसाचं झाड, आम्ही गुलमूस म्हणतो. मी गावाकडे येताना आमच्या टाकीच्या तिथं होतं, आईच्या घरापाशी बघितलंच असेल, पिंक फुलं येतात त्याला गुलाबी, तर ते आणलं होतं. त्याच्या बिया टाकल्या होत्या त्याच्यामध्ये, मग 2-4 झाडं उगवून आलेत, पण ते इकडच्या कोपऱ्यात एक, तिकडच्या कोपऱ्यात एक, मधोमध कुंडीचे आलेच नव्हते. त्याच्यामुळे म्हटलं चला थोडंसं ते झाड व्यवस्थित मध्ये मध लावून घेऊया, म्हणजे त्याला गुलाबी अशी फुलं येतील ना त्यावेळेस ते खूप छान दिसेल. म्हणून मग थोडंसं माती उकरली, तर माती ना कडक होऊन द्यायची नाही झाडाच्या मुळातली, माती भुसभुशीत राहिली पाहिजे कायम. कसं आपण आपल्या रानात वगैरे खुरपणी करतो माती भुसभुशीत राहण्यासाठी, तसंच झाडाचं सुद्धा असतं, त्याला सारखं असं भुसभुशीत करायची माती, म्हणजे झाडं छान वाढतात. आणि बघा दुपारी ना एका वर्षाच्या मुलीचा आहे हा स्कर्ट टॉप, तर कसा झाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ती माझी मैत्रीण आहे ना इथली एक, तर ती इतक्या दिवस झालं ना माझ्या मागं लागली की तिच्या मुलाला मास्क शिवून दे, कारण त्यांच्या स्कूलमध्ये कंपल्सरी मास्क आहे. बसने जातो तो आणि बसमध्ये जर मास्क नसेल तर एंट्रीच देत नाहीत, त्याच्यामुळे ते कसं तरी जात होता. आहे त्यांच्याकडे विकत आणलेला, पण ते काय होतं ना त्याने रुततं पण खूप आणि असं तोंडाला बोलताना वगैरे पण ते बरोबर वाटत नाही. त्याच्यामुळे ती माझ्या मागं लागली होती कपड्याचा दे, कपड्याचा दे, पण जरा बिझी पण होते आणि त्याच्यामुळे मग राहून गेलं. पण आज म्हणलं काही करून ना देऊया, कारण सारखं सारखं पण नाही म्हणणं मला बरोबर वाटत नव्हतं. त्याच्यासाठी आधी एक शिवून घेतला आणि आता दुसरा शिवते, दोन देते, कारण मुलाच्या ह्याच्यानुसार ना मी काय साईजचं मापायला गेले नाही, त्याच्यामुळे अंदाजे शिवते. म्हटलं छोटा झाला तर मोठा झाला तर एखादा मोठा देऊया आणि एखादा छोटा देऊया. तसे अजून भरपूर कात्रण आहेत माझ्याकडे, कारण पहिलं मी मास्क बनवायचे, तुम्हाला माहीत असेल तर, आणि दीपिकाही बनवायची. त्याच्यामुळे एवढी सगळे कटिंग आहेत ना की भरपूर मास्क तयार होतील, पण ते शिवायला वेळ नाही आणि आता एवढं लागतही नाही. रुद्रला पण मी घरात बनवलेलेच आहेत, तोच डेली घेतो. म्हणजे धूळ वगैरे असेल ना तर त्यासाठी चांगलं आहे, थंडीमध्ये वगैरे नाकातोंडात हवा जात नाही. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत का नाही, मी शिलाई शिकले सुरुवातीला, एक दोन व्हिडिओ बघितला असतील, पण ह्या दुसऱ्या बाकीच्या ज्या गोष्टी मी छोट्या छोट्या बनवते ना, त्याचा फक्त फोटो जरी बघितला ना तरी मला लगेच कळतं की ह्याला नेमकं शिवायचं कसं आहे. आता घरगुती असल्यामुळे थोडंसं माझा इकडे तिकडे फिनिशिंगमध्ये प्रॉब्लेम होतो, पण आता नाही होत मला असं वाटतं, कारण आता सगळेजणच कौतुक करतात खूप जास्त. जे आपला टोपडे वगैरे शिवले होते ना, ते गेल्यानंतर पहिल्यांदा ज्यांची शिवली होती त्यांच्या आईचा मला फोन आला होता आणि इतकं कौतुक करत होत्या की इतकं व्यवस्थित बसलं आणि इतकं छान आहे. आणि सगळेजण असे मेसेज कॉल करून बोलतात की इतकं छान होतं, खूप आवडलं वगैरे. त्याच्यामुळे तर अजूनच माझा कॉन्फिडन्स वाढतो आणि मग मला अजून वेगवेगळ्या गोष्टी शिवायला सुद्धा छान वाटतं. दरवाजा ही नहीं खोलते टाइम पे, क्या करते रहते हो? हाँ हाँ हाँ.
चार पांच गिफ्ट है.
ले लो, इंतजार खत्म हुआ. कितना भागे भागे बनाई, कितने दिनों से पीछे पड़े.
ये गिफ्ट है.
दे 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 दे, पहना के दिखाओ, नहीं तो मेरा फिर से मेहनत बर्बाद हो जाएगी.
ये गिफ्ट है.
एक तुम पहन लो.
ये कितना छोटा है.
तोता है हाँ.
अरे ये गोलू को दे दे, उसको भी चाहिए होगा ना स्कूल में.
हाँ ये अच्छा है.
हाँ ये तो आ रहा है क्या? दो साइज बनाई तेरे लिए मैंने, पता है बसत नहीं आला है ना?
हाँ ये आ रहा है. ये अच्छा है.
क्या कंपलसरी रहता है क्या स्कूल में? <laughs> कंपलसरी रहता है क्या?
हाँ, ये देखो, ये मार दिया मैंने, ये मैंने छक्का मार दिया.
ये गोलू को दे दो, गोलू का उसको और दूंगी, कटिंग किया है, बस सिलने को टाइम नहीं यार, फटाफट सिलना पड़ता है, इतना जल्दी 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 सिला है पता है. <laughs> चलो. कितीही कामात असली तरी मी माझ्या जवळच्या लोकांना टाईम देतेच बघा. काकी आल्या होत्या, आयब्रो करायचे होते त्यांचे, आयब्रो करून घेतले. तुम्हाला सारखं आयब्रो केलेलं दाखवत नाही, तुम्ही बोर व्हाल म्हणून मग व्हिडिओ शूट नाही केला. आता म्हटलं त्यांना केसं कट करायची होती, त्यांची इतकी पटकन वाढतात ना केसं. आत्ताच मी 2-4 महिन्यापूर्वीच कापून दिले होते, तरी इतके लगेचच वाढतात. त्यांच्या केसाला खूप जास्त वाढ आहे. त्यांना काय हेअर कट वगैरे नव्हता करायचा, त्यांना फक्त सरळ केसं कट करायची होती, लेवलमध्ये आणायची होती. खूप खालीवर खालीवर शेंडे वाढले होते त्याच्यामुळे. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मला कमेंट आली होती की तू आयब्रो वगैरे करायचे पैसे घेतेस का? तर आयब्रो वगैरे करायचे, हेअरकट करायचे कशाचेच पैसे घेत नाही. क्लीनअप, फेशियल काहीही करा माझ्याकडून, मी कशाचेही पैसे घेत नाही. पण काही जणी असतात स्वाभिमानी, त्या स्वतःहूनच देतात. मी मागत नाही कोणालाही आणि अपेक्षाच ठेवत नाही की मला पैसे पाहिजेत, कारण हे मला देवानं दिलेले स्किल आहे आणि मला वाटतं त्याच्या पैसे वगैरे हिशोबात लावण्यापेक्षा आपण आपलं काम असं मनापासून करायचं. काही जण देतात कारण समोरच्याला पण असं वाटतं की एवढं केलं आणि मग न पैसे देता कसं करायचं. बरेच जण देतात, बरेच जण नाही देत, पण मी मागत कोणालाच नाही, ज्याच्या त्याच्या मनानं. आणि हे काय मी सगळ्यांना सर्व्हिस देत नाहीत, माझे जे जवळचे असे ओळखीचे फ्रेंड लोक आहेत तेच फक्त येतात माझ्याकडे. असं काही सगळ्यांना मी सांगितलं नाही की मी हे करते माझ्याकडे या.
तर असं आहे. आणि हा जो मी टॉप घातला आहे ना, आज ह्याचा शेवट आहे, कारण इतका जास्त टाईट बसतोय आत, म्हणजे थोडं पण मार्जिन नाही आहे. आणि आज मला इतकं बेकार ह्याच्यामध्ये वाटत होतं ना, तरी पण कामाच्या ह्याच्यामध्ये कळलं नाही एवढं जास्त. पण आज ह्याचा शेवट आहे. झाली बारकी तर परत यूज होईल, नाही तर आता काय ह्याचा वापर होणार नाही. इतकं जास्त टाईट होतं आहे ना, सगळीकडूनच टाईट होतं आहे. आणि मला टाईट कपड्याचा आणि माझा अजिबात संबंध नाही आहे. ब्लाऊजसुद्धा मी लूज घालते, मला अजिबात पॅक आवडत नाही. बायका खूप जास्त पॅक घालतात पण मला नाही आवडत. बांगड्यासुद्धा मी लूज घालते. बरेच जण मला कमेंट करतात की तू खूप ढिल्या बांगड्या घालते, तर मला आवडतच नाही, कारण माझं मनगटाला तिथं ना मागं जाऊन असं छोट्या बांगड्या असतात ना, त्या लगेच रुततात. त्यामुळे मग मला जास्त फिटिंग नाही आवडत, फक्त थोडंसं नॉर्मल लूज पाहिजेच. माझे सगळी कपडे थोडे तरी लूज हे असतातच.
तर बघा, मी साडी नेसली नऊवारी आणि इकडनं मी माझा जो पहिला आधीचा जो ब्लाऊज आहे तोच मॅच केला आहे. म्हटलं याच्यावरती मॅच होत होता, कारण याचा ब्लाऊज माझ्याकडे म्हणजे मी खूप लहान आहे, त्याच्यामुळे मला दुसरा ब्लाऊज असा बसतच नाही. तर हे असे मी तुम्हाला दाखवते कसं आहे हा लुक. तर ही नऊवारी साडी आहे, म्हणजे मला इतकी छान दिसत नाही असं मला वाटतं बारीक लोकांना, कारण आधी पण मी कास्टा ट्राय केली होती, कास्टा ट्राय केली होती, तर ते काय मला बरोबर दिसलं नव्हतं वटपौर्णिमेच्या वेळेस. पण ही कसं, ही थोडंसं फुगते, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये थोडंसं जाड दिसतं अशा साडीमध्ये. तर ही साडी ना मला माझी इथलीच माझी एक जवळची मैत्रीण आहे, तर ती अशा नऊवारी साड्या शिवते आणि तिने पाठवली. तर हीच नाही साडी, अशा प्रकारच्या कोणत्याही नऊवारी साडी जर तुम्हाला शिवून घ्यायची असेल ना, स्टार्टिंग प्राईस फक्त 900 रुपये, 900 रुपयापासून सुरुवात आहे शिवण्याची. त्याच्यानंतर वेगवेगळ्या जसे डिझाईन पॅटर्न चेंज होत जातील ना, तसे पैसे कमी जास्तसुद्धा होतील. आणि लहान मुलींच्या तरी मग खूपच स्वस्त आहेत, कारण लहान मुलींच्या अगदी एकदम 500, 550, 600 अशी सुद्धा त्यांनी किंमत ठेवलेली आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला अशी साडी शिवून घ्यायची असेल ना नऊवारी, कारण कुठेही साडी शिवायचं म्हटलं ना नऊवारी की 1500, 2000, 3000 शिवाय कमी घेतच नाही. त्याच्यामुळे इकडे खूप स्वस्त ती देते, म्हणजे जवळचीच आहे इथलीच. आणि खूप म्हणजे वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. मी तुम्हाला व्हिडिओ ह्याच्यामध्ये टाकेनसुद्धा पुढे की कसे कोणकोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या ती साड्या शिवते, सगळ्या प्रकारच्या शिवते, मुलांचे धोती वगैरे सगळे ड्रेस ती शिवते. तर तुम्हाला घ्यायची असेल ना अशी साडी तर कॉन्टॅक्ट करा. फक्त काय करायचं, नंबरवरती कॉल किंवा मेसेज करायचं डायरेक्ट. फक्त तुम्हाला तुमची साडी पाठवायची आहे. इकडे साडी भेटत नाही, गुजरातला नऊवारी साडी भेटतच नाही कुठेच, त्याच्यामुळे इथं घेऊन शिवण्याचा प्रश्नच नाही आहेत. घेतलीच तर मग ऑनलाईन, तीही माहीत नाही नऊवारी येईल का नाही. तर तुम्हाला फक्त आमच्या पत्त्यावरती ना ही पाठवायचं, साडी पाठवायची आहे. तर सगळे डिटेल भेटेल, फक्त फोन करायचा आहे नंबरवरती, साईडला नंबर देते तुम्हाला, त्याच्यावरती फोन करा. आणि मी कशी दिसते ते मला सगळ्यात पहिलं कमेंट करून सांगा, कारण नऊवारी साडी मी फर्स्ट टाईम माझ्या आयुष्यामध्ये मी असली रेडी टू वेअर नेसलेली आहे. आणि मी हे ट्राय माझंच झालं आहे, तुम्हाला माहीतच आहे माझ्या दिराचं लग्न आहे, तर माझं चाललं आहे की मी जी साडी घेईन ना मी ती अशी म्हणजे नऊवारीमध्ये शिवावी, कारण वेगळं काहीतरी मी असं कधी घातलेली पण नाही, अशी साडी नेसलेली नाही आहे. तर मला ही साडी पहिलं कशी दिसते कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला माझ्या दिराच्या लग्नात ना अशी साडी लग्नासाठी म्हणजे साडी मी ती महाराष्ट्रातूनच घेणार आहे, फक्त मी स्वतः शिवणार आहे ती साडी, किंवा मग ती माझी मैत्रीण आहे तिच्याकडे शिवायला देईन. तर मलाही चांगली दिसते का नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हालाही साडी शिवून पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि आता मी तुम्हाला दाखवते माझ्या साडीचा फायनल लुक, तर चला.
तर तुम्ही बघितलाच फायनल लुक, कशी दिसते नऊवारी साडी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हीसुद्धा माझ्या फॅमिलीचा एक हिस्सा व्हाल. आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. भेटत उद्या, चलो बाय.